गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही घटक संध्याकाळी बघत असाल तर गुड इव्हिनिंग. आणि आजपासून आपण स्कॉलरशिपची तयारी आणि नवोदय परीक्षेची तयारी या अनुषंगाने लागणारे सगळे घटक बघायला सुरुवात करणार आहोत. स्टँडर्ड पाचवी पासून चौथी आणि पुढील इयत्तांसाठी उपयुक्त पडतील असे घटक आपण घेणार आहोत, जे सर्व प्रज्ञा शोध परीक्षा, स्कॉलरशिप, सैनिकी स्कूल अशा सगळ्या परीक्षांना उपयुक्त ठरतील. ठीक आहे, आपण तुम्हाला मी आणखी एक गोष्ट सांगतो की याआधीही हे घटक आपण तयार केलेले आहेत, ह्याची कंप्लीट प्लेलिस्ट उपलब्ध आहे. हा, खूप सुरुवातीचे घटक खूप सोपे आहेत, फक्त समजून घ्या आणि प्रॅक्टिस करा. त्याचसोबत आपण हे घटक प्रश्नांच्या स्वरूपात लाईव्ह मध्येही तुम्हाला विचारणार आहोत. ओके, आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर येत जाईल, त्याची लिंक खाली आहे, ग्रुप जॉईन करा व्हॉट्सअपचा. हा, चला ओके, सुरुवात करू. <clears throat> गणित हा पेपर सेकंड, पेपर फर्स्ट मधील पेपर फर्स्ट मधील भाग दुसरा असतो. ओके, म्हणजे जो सेक्शन आहे, सेक्शन सेकंड आहे, त्याच्यातला भाग आपण पाहत आहोत. हा जो आहे ह्याचं नाव आहे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे, international numbers. Okay, what does it called? International international numbers. Okay, मग तुम्ही कोणत्याही इयत्तेचे असाल किंवा कोणत्याही मीडियमचे असाल, इंग्लिश मीडियम असो, मराठी मीडियम असो, काही अडचण नाहीये. सब्जेक्ट तेच आहेत, घटक तेच आहेत, कंटेंट तोच आहे. ओके, चला सुरुवात करू. <clears throat> पहिला आहे <clears throat> number knowledge, म्हणजे जे तुम्हाला संख्याज्ञान आहे, संख्यांच्या ह्याने समजून घ्यायचे. हा, कशा प्रकारचे लेटर्स वापरतात ते बघा. इथं दिलंय आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. आधी आपण हे एक मुद्दा असा लक्षात घेतला पाहिजे की जे नंबर्स आहेत ते आपण वापरतो ते कोणते आहेत. बघा, इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी जे वापरतात दॅट ते सगळेच कोणते आहेत, इंटरनॅशनल नंबर्स आहेत, जे आता कॉमनली सगळीकडे वापरले जातात, काही वेगळे नाहीत. ठीक आहे, ओके. मग यांना आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे म्हणतात. आंतरराष्ट्रीय कारण जगभर वापरले जाणारे, इंग्रजी भाषेतनं दिले जाणारे हे अक्षर आहेत, याच्यावरच आधारित सगळं मॅथ्स आहे. ओके, मग त्यानंतर दुसरा जो घटक आहे, दुसरा जो लिपी आहे, स्क्रिप्ट ज्याला म्हणतात, काय म्हणतात, दुसरी स्क्रिप्ट आहे लिपी, ती लिपी आहे देवनागरी. कोणती लिपी आहे? देवनागरी. मग ह्या लिपीतील अक्षर ही मराठीमध्ये, हिंदीमध्ये भारतभर वापरली जातात. ठीक आहे, जगभर देवनागरी लिपी वापरली जाते, फार प्राचीन लिपी आहे. मग <clears throat> ह्याच्यानंतर याचे जे अंक आहेत ते अशा प्रकारे लिहितो आपण, एक दोन. तुम्हाला माहिती आहे तरीही सुरुवातीचा घटक सोपाच वाटणार आहे, त्यामुळे त्यामध्ये तरी सुद्धा समजून घ्या, काही अवघड नाहीये. ओके, सोपा घटक आहे. हे जे नंबर्स आहेत हे तुम्हाला दिसत आहेत, हे सगळे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. मग आपल्याला काय शिकायचंय, जे तुम्हाला देवनागरीतून दिलेत तेच मराठीतून इंग्लिशमधून लिहिता आले पाहिजेत, जे इंग्लिशमधून दिलेत ते देवनागरीतून आले पाहिजे, इंटरचेंजिंग करायचं. ठीक आहे, ओके, <clears throat> लँग्वेज चेंज करायची त्याची. बघा, घटक सोपा असल्यामुळे आपण सरळ प्रश्नांकडे वळू. इथं तुमच्या समोर काही नंबर्स दिलेले आहेत. हा एक नंबर आहे, बघा बरं, नऊ सहा तीन दोन. याचं वाचन कसं करणार आपण? आता वाचन कसं करायचं ते समजून सांगतो. आधी एकदा ह्याला इंग्लिश मधून लिहून घेऊ. ह्या दोनला आपण असा दोन लिहिणार, ओके, या तीनला थ्री आणि याला सिक्स आणि ह्याला नाईन. ओके, <clears throat> हा झाला आंतरराष्ट्रीय स्वरूपात लिहिलेला अंक. ओके, मग आता ह्याला याची स्थान निश्चिती समजावून घेऊ. स्थान निश्चिती जर समजली तर पुन्हा वाचायला अडचण येणार नाही. आपण त्याचा स्वतंत्र घटक केलेला आहे, तरीही इथे थोडक्यात समजून घेऊ. बघा, मराठी भाषेत लिहिताना ज्या अंकांचे स्थान आहेत एकक, म्हणजेच याला इंग्लिशमधून आपण युनिट म्हणतो. ठीक आहे, युनिट. मग या संख्येचा जर युनिट बघितला तर तो आहे दोन. ओके, त्याच्यानंतर असतात टेन्स. टेन्स म्हणजे काय असतात? दशक. ओके, मग दशक, टेन्स म्हणजे दशक, म्हणजे युनिटचं घर झालं. दशकाच्या घरात इथला आहे तीन, किती आहे? थ्री. ओके, हा थ्री आहे. त्याच्यानंतर हंड्रेड्स, हंड्रेड्स, ओके, हंड्रेड्स म्हणजे काय? शतक. ठीक आहे, मग शतकाच्या घरात हा सहा आला आणि नंतर आहे थाउजंड्स, हा नऊ. Okay, T H O U N D S, thousand. ठीक आहे, मग थाउजंड म्हणजेच हजार. ओके, मग याच्यात आला नऊ. आता या संख्येचं वाचन आपण कसं करणार? नऊ हजार, नऊ हजार सहाशे, हे बघा इथं काय लिहितोय, नऊ हजार, nine hundred, nine thousand six hundred, हे आहेत सहाशे, सहाशे. ओके, सहाशे, सहाशे बत्तीस. मग बत्तीस हा जोड शब्द आहे, नीट लक्ष द्यायचे. ठीक आहे, नऊ हजार सहाशे बत्तीस म्हणजेच याला म्हणणार nine thousand six hundred thirty two. आले लक्षात? म्हणजे इंटरनॅशनल नंबर मध्ये रायटिंग केलं आणि त्याचं रिडिंग केलं nine thousand six hundred thirty two. Okay, आले लक्षात? पुढे पुढचा जो नंबर आहे तो बघा, इथं दिलेला आहे चार चार एक सॉरी ओके चार एक सहा पाच आठ. मग यालाच आंतरराष्ट्रीय स्वरूपात कसं लिहिणार? याला लिहिणार आठ, दिस is eight झाला, फाईव्ह सिक्स नंतर वन आणि नंतर फोर. Okay, understood. म्हणजे हा नंबर अशा पद्धतीने रायटिंग केला जाईल आणि याचं रिडिंग असं होईल, हा युनिटमध्ये एट आहे युनिट, हा टेन्स मध्ये टी आहे, हा हंड्रेड मध्ये एच, हा थाउजंड मध्ये आणि हा टेन थाउजंड आहे. ठीक आहे, ओके, टेन थाउजंड. मग याला वाचणार आपण एक्केचाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न, एक्केचाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न कसे झाले? हे एक्केचाळीस कॉमा हे तीन आणि नंतर हे सहा, म्हणजे हे तीन अंक झाले शतकाचे, हे दोन अंक झाले हजाराचे. एक्केचाळीस हजार, एक्केचाळीस वाचला, हजार म्हटलंय, सहाशे सहाशे आणि शेवटचे अठ्ठावन्न तसेच. ओके, आले लक्षात वाचन? Very good. <clears throat> चला <clears throat> पुढचा आता अंक बघू. हा जो नंबर आहे तीन सहा नऊ पाच दोन, मग याला काय लिहिणार? काय आहे? दोन पाच नऊ सहा आणि तीन. ओके, म्हणजे याचं वाचन कसं करणार? बावन्न सोबत हा शतक नऊशे आणि त्याच्यानंतर छत्तीस हजार, वाचन येईल छत्तीस हजार नऊशे बावन्न, छत्तीस हजार नऊशे बावन्न. आले लक्षात? ठीक आहे. आता पुढचा जो प्रश्न आहे तो याच्यात बघू. पुढचा कोणता प्रश्न आहे? हा बघा, बेचाळीस हजार. मग काय म्हणणार याला? चार दोन पाच शून्य नऊ. याचं उत्तर तुम्ही द्यायचंय. कितव्या नंबरचा राईट आन्सर आहे? त्याच्यामध्ये दिलेले आहेत फोर ऑप्शन, सांगा, कमेंटमध्ये टाका. चला तुमचं नाव टाका आणि कमेंटमध्ये उत्तर टाकायचं. बेचाळीस हजार पाचशे नऊ, बेचाळीस हजार नऊशे पाच, नाही नाही, हे नाही, हे नाही, हे नाही. This was right. काय लिहिणार? चार दोन पाच शून्य आणि नऊ. मग वाचणार काय? Forty two thousand five hundred nine. Five hundred आहे बघा इथं, फाय हंड्रेड म्हटलं आणि इथं कोणताच अंक नाही त्यामुळे झिरो, कुठलाही नंबर नसल्यामुळे झिरो आणि nine. Forty two thousand five hundred nine. Understood? Okay, आले लक्षात? बेचाळीस हजार पाचशे नऊ. Very good. पुढचा अंक बघू, सात आठ नऊ. ठीक आहे, मग काय येणार? याचं उत्तर कोणतं आहे? राईट आन्सर हे आहे का? यस, हेच आहे. मग write down nine eight seven म्हणजेच सातशे एकोणनव्वद. सातशे, मी आता अंक कसा लिहितोय बघा, शतक त्याच्यानंतर दशक आणि एकक. सातशे लिहा, सात शे एकोणनव्वद, नव्वदला एक कमी एकोणनव्वद. आलं लक्षात? सातशे एकोणनव्वद, सातशे एकोणनव्वद. समजले? अशा प्रकारे वाचता वाचता ही अंक लिहिता येतो. अंडरस्टूड? समजलं? चला पुढचं बघू. आता इथं <clears throat> इंटरनॅशनल नंबर दिलेत ते तुम्हाला देवनागरीत लिहायचे, सोपं आहे. बघा बरं ट्राय करून. चला सात नऊ चार पाच <clears throat> टाका कमेंट मध्ये उत्तर, याचं उत्तर कमेंट मध्ये टाकायचंय. पाच, ओके, मग पाच चार, त्याच्यानंतर नऊ आणि सात. खूप सोपा आहे. ह्याच्यावरती हमखास एक प्रश्न असतो, थोडासा चार अंकी देत नाहीत पण पाच ते सहा अंकी दिलेला असतो, हा किंवा अक्षरी दिलेला असतो आणि अंकात लिहायचं असतं. कसं असतं ते सांगतो. समजा असं दिलंय सात लाख सात लाख <clears throat> चारशे बारा, ठीक आहे, चारशे बारा, सात लाख चारशे बारा. मग कसं लिहिणार? आता इथं लक्ष द्या, लक्षाचं घर, त्याच्यानंतर दश हजार, हजार, त्याच्यानंतर इथं हजार, दश हजार, नंतर हजार, मग शतक, दशक आणि एकक. ओके, आता हा जो दिलेला अंक आहे तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहून बघा. चला लिहून बघा, लिहिलंय तुम्ही सात लाख चारशे बारा. आता मी काय सांगतो बघा, लक्षाच्या घरामध्ये सात लाख आहेत, इथं सात लाख, ठीक आहे. त्याच्यानंतर काय म्हणले चारशे बारा, चारशे हे इथं शतकाच्या ह्याच्यात चारशे आणि बारा हे दोन टाकलेत बारा. हा झाला तुमचा लक्ष. का असं का झालं इथं बघा, हे लक्षाचं घर आहे, मग हे दोन दोन घरांचं काय करायचं? हे असेच सोडायचे का? नाही, इथं शून्य येणार, इथंही शून्य येणार. मग हे झाले आता तुमचे असे सात लाख चारशे बारा. आलं लक्षात? म्हणजे याचं रायटिंग असं येतं, जिथं एमटी आहे, जिथं कोणताही नंबर सांगितला नाही तिथं तुम्हाला झिरो ड्रॉप करायचा आहे, तो टाकायचा, कारण ते स्थान शून्याने निर्देशित केलं जातं, ते शून्याने स्पेसिफाय केलं जातं, राईट डाऊन केलं जातं. Okay, here when no number is given to us in this box, in these places, this was the ten thousand and thousand place. ही हजार आणि दहा हजाराची प्लेस आहे. इथं जर कोणताही नंबर दिला नाही तर इथं शून्य टाका, बाकीचे जे नंबर दिले ते लिहून काढा. ठीक आहे, आले लक्षात? सात लाख चारशे बारा. मग आता आपण आणखी एक नंबर लिहायला घेऊ, आणखी एक नंबर आपण घेऊ. ठीक आहे, बघा, समजा असं म्हणलंय नऊ लाख, आता मी लिहिण्यापेक्षा असंच लिहितो, नऊ लाख सात हजार, नऊ लाख सात हजार पंधरा. ओके, नऊ लाख सात हजार पंधरा. मग आता तुम्ही काय करणार सांगा, पंधरा कसे लिहिणार? यस, तुम्ही सरळ पंधरा लिहू शकता. इथं हे जे पंधरा आहेत हे तुम्ही दशकाच्या घरात लिहू शकता, पंधरा. ओके, त्याच्यानंतर काय सांगितलंय, नऊ लाख, नऊ लाख म्हणजे हे झाले नऊ लाखाच्या घरात टाकले. हे बघा इथं लक्षाचं घर आहे, लक्ष लाख. त्याच्यानंतर सात हजार आहे, सात हजार आहे, दश हजार आहे का नाही, मग इथं शून्य. शतकामध्ये काही उल्लेख आहे का नाहीच, मग तो शून्य. आणि हे पंधरा तुम्ही असेच लिहिलेले आहेत. हा झाला तुमचा नऊ लाख, इथं लिहितो परत नऊ लाख सात हजार पंधरा हा अंक झाला. आले लक्षात? अशा पद्धतीने संख्या लिहिली जाते. आता आपण इंटरनॅशनली त्याला फक्त लिहून पाहू. हम्म हा लिहिला, हा लिहू. चला, सोळा हजार नऊशे त्रेपन्न. ओके, सोळा हजार नऊशे त्रेपन्न. मग काय दिलाय, त्रेपन्न. मराठीतून लिहा. चला, इथं तीन, इथं पाच, इथं नऊ, इथं सहा आणि इथं एक. हे झाले सोळा हजार नऊशे त्रेपन्न. ओके, सोपं आहे, अवघड अजिबात नाही. शेवटचा प्रश्न बघू यातला, आहेत अजून प्रश्न आपल्याला बघता येतील. ठीक आहे, बघा पंचेचाळीस हजार सातशे अडुसष्ट. काय केलंय, तीन स्थानानंतर कॉमा द्या. हे झाले शतकाचे तीन स्थान, हा, आणि त्याच्यानंतर हे हजाराचे. मग याला लिहिताना आठ सहा सात पाच चार, पंचेचाळीस हजार सातशे अडुसष्ट. वाचन करा, पंचेचाळीस हजार, हे हजाराचे घर आहेत दोन, सातशे, सातशे अडुसष्ट, पंचेचाळीस हजार सातशे अडुसष्ट. ठीक आहे, चला पुढचं बघू. सत्याहत्तर, सत्याहत्तर हजार, बघा बरं काय लिहिणार, सत्याहत्तर हजार नऊशे एकसष्ट. कसं लिहिणार सत्याहत्तर हजार नऊशे एकसष्ट? हा एकला एक, हा सहा, हा नऊ, सात सात. किती नंबरला ऑप्शन आहे सत्याहत्तर हजार नऊशे एकसष्ट? यस, एक नंबर. व्हेरी गुड, आले लक्षात. मग अशाच पद्धतीचा एक नंबर असो तो आपण इथं राऊंड अप करणार आहोत. ओके, त्याला ऍड करायचं आहे. ठीक आहे, चला पुढचं बघू. खालील प्रश्नांची उत्तर लिहायची. आता ही ऍडिशन तुम्ही स्वतः करू शकाल, मी तुम्हाला ही सांगणार नाही. ठीक आहे, याचं उत्तर तुम्ही काढायचंय, तुमच्या नावासहित कमेंटमध्ये टाकायचं. त्याच्यानंतर सोप्या क्रिया आहेत, ही सांगण्याची गरज आहे का मला ते सांगा एकदा, मग पुढच्या ह्याच्यात मी त्या समजून सांगेल. एवढ्या सोप्या क्रिया घेण्याची गरज आहे का? ठीक आहे, तुम्ही आधीच्या मंथनच्या स्कॉलरशिप प्रज्ञाशोधच्या परीक्षा दिल्या असतील, तुम्हाला हे अजिबात अवघड वाटणार नाही. हम्म नऊ सहा पंधरा, एकाला हातचा, म्हणजे काय झालं सिक्स अँड नाईन, नऊ सहा पंधरा झाले, एकाला हातचा, इथं आला पाच. त्याच्यानंतर या पाचातून दोन गेला, पाचातून चार गेले. Okay, very good. हे पुढची क्रिया, हे फक्त काय चेक केलं आपण. आता या गणितातून मी तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो. सुरुवातीलाच आजपासून जर या व्हिडिओ पासून आपला क्लास चालू झालाय, तुम्ही बघत आहात, खाली प्लेलिस्ट आहे, तिच्यातून सगळे घटक पुढचे तुम्हाला पाहता येतील. आवडलेला अवघड झालेला घटकही परत परत बघा, महिन्यातून रिवाइज करा. हे जे गणित आहे सतरा गुणिले चार हे गुणाकाराचं आहे. गुणाकारासाठी या पहिल्याच तारखेत लक्षात घ्या, किमान वीस पर्यंत पाढे पाठ असावेत. ठीक आहे, म्हणजे तुमचे वीस पर्यंत पाढे पाठ असतील. ज्याला असं वाटतं की मला चांगले मार्क्स पाहिजेत, मला चांगला स्कोअर करायचा आहे, तर त्याने तीस पर्यंत पाढे पाठ करावेत. कसे करायचे, काय करायचे ते मी हळूहळू व्हिडिओतून सांगेल, पण एक सोपा उपाय आज सांगतो. रोज एक पाढा किमान दहा वेळा म्हणा, लिहून काढा, वहीत खिशात लिहून ठेवा, तो आपोआप पाठ होतो. तोच वाचायचा. वेळ शाळेत वेळ असला, सर शिकून बाहेर गेले, आई काही करते दुसरं, त्यावेळेत कागद घ्यायचा, त्याला नजर मारायची, पाठ होतो. पाढे पाठ करायला इलाज नाही, पण त्याचा खूप फायदा होतो. इतका फायदा होतो, तुम्ही कसेही करा, मराठीतून करा, इंग्लिशमधून करा, कसेही करा, यांनी ॲज you wish, तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये आवडेल त्याच्यात करा. इतका फायदा होतो, तुम्हाला वेगाने गणित सहज करता येतात आणि ते नंबर्स तुमच्या रिमाइंड होतात लगेच लगेच, परत ते नंबर आठवतात, तुम्ही वेगात करता. सुरुवातीच्याच याच्यात सांगतोय, पाढ्यांवर लक्ष द्या. ठीक आहे, किमान एक ते वीस, आणि ज्याला चांगला स्कोअर करायचा तो हळूहळू तीस पर्यंत नक्कीच करेल. ठीक आहे, आता याच्यात मला सतराचं उदाहरण होतं, सतरा गुणिले चार, सतरा चौक अडुसष्ट. मी का म्हटलं असं, कारण माझे पाढे पाठ आहेत. मग तुमचे पाठ असतील तर तुम्ही असंच कराल, वेगाने कराल. ठीक आहे, ओके, चला, व्हेरी गुड. याच्यानंतर पुढचा जो आपला घटक राहील तो सहा अंकी संख्यांचे वाचन आणि लेखन असेल. याआधी आपण तीन अंकी संख्यांचे वाचन आणि लेखनही घेऊ, पण पुढचा घटक आपला ह्याच्यात राहील. ह्या जे ह्याच्यातनं आपण पाहणार आहोत त्याची पीडीएफ याच्या खाली उपलब्ध आहे. या व्हिडिओ खाली तुम्हाला ही पीडीएफ उपलब्ध मिळेल, ती डाउनलोड करा, शक्य झाल्यास झेरॉक्स काढा, त्यात नाही करता येईल, किंवा व्हिडिओमध्ये आपण शिकवणार आहोत. कोणतंही गाईड वापरा, काही अडचण नाही. हम्म सगळे घटक उपलब्ध आहेत, पाचशे साडेपाचशेच्या पुढे व्हिडिओ आहेत. गणिताला अजिबात त्रास होणार नाही, बुद्धिमत्तेला नाही. चला, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय, गुड डे, बाय.